हॅलो एव्हरीवन, तर इकडे आले सकाळचे 6 आणि आता टिफिनची तयारी चालली माझी. तर आज टिफिनला म्हटलं भेंडीच करते. भेंडी राजला खूप जास्त आवडते आणि थोडी जास्तच केली होती मी, की म्हटलं दुपारी वगैरे पण कामात येईल म्हटलं जेवणात. मग इथं एका बाजूला भेंडी टाकली, त्यानंतर मग कणिक करणार आहे पटापट, एका बाजूला पोळ्या लाटून घेणार आहे आणि आपलं टिफिन रेडी होऊन जाईल. कसं कारण आहे ना, टिफिन रेडी करून सुद्धा त्याला थोडासा गार झाल्यावरच मग पॅक करावा लागतो. त्यामुळे वरचे अजून 10-15 मिनटं पाहिजेच असतात मला. त्यामुळे मग उठली की लागलीच मी स्वयंपाकाला लागते. खूप जास्त वेळ काही वाया घालवत नाही आणि आधीच जरा ठरवून ठेवते की काय भाजी करायची, म्हणजे मग उठल्यावर सकाळी घोळ होत नाही, गोंधळ होत नाही की काय करू काय करू म्हणून त्याच्यातच जातात 10-15 मिनटं. त्यापेक्षा आपण आधीच ठरवून ठेवायचं की उद्या सकाळी काय भाजी करायची असं. तर ते झालं. त्यानंतर म्हटलं चला आता पटकन पोळ्या लाटून घेऊया आणि इकडे राजचा टिफिन पण तयार करून घेतला. त्यानंतर माझा फेवरेट टाईम म्हणजे माझं गरम पाणी मी घ्यायला होते, प्यायले होते आणि त्यानंतर मग चहा केला होता. पण आता हा चहासुद्धा मला बंद करायचा आहे म्हटलं, कारण जास्त चहा व्हायला लागला आहे आता. कारण अहो उठतात ना त्याच्यानंतर सुद्धा मग त्यांचा उरला का थोडा चहा मी घेत असते आणि असं चालूच असतं म्हणजे थोडं थोडं. आणि पुन्हा संध्याकाळी म्हणजे 3 वेळा चहा होऊन जातो माझा. चहा पण खूप जास्त व्हायला लागला, असं वाटायला लागलं थोडंसं वेट लॉस करायला पाहिजे, जे आपल्या एज आणि उंचीच्या वयाच्या हिशोबाने जसं आपल्याला म्हणजे पाहिजे वजन, एक 52-53 किलो पाहिजे माझं वजन उंचीच्या वयाच्या हिशोबाने, पण थोडंसं जास्त आहे, 53 नाही माझं. मी आता केलं तुम्हाला दाखवतेच व्हिडिओमध्ये पुढे किती येते. आणि म्हटलं चला आता इकडे आहोंच्या टिफिनची तयारी करत होते आणि आज आहोंना नवा टिफिन देणार आहे मी, कारण त्यांच्या म्हणजे टिफिन चांगले होते पण त्यांच्या टिफिनचं कवर खूप फाटलं होतं. म्हणून म्हटलं एवढी जबाबदारी अंगावर पडल्यासारखं अजिबात करू नका, नवीन टिफिन घेऊन जा. आणि मग त्याच्यात 3 टिफिन निघाले, तर आज मी 2 दिले त्यांना, म्हणजे भाजी पोळी होती म्हणून, नाही तर मग अजून एक टिफिन होता. ते झालं. त्यानंतर म्हटलं चला आंघोळ झालेलीच होती माझी आणि मग म्हटलं थोडं आवरून घेऊया, तयारी वगैरे केली. आणि इकडे आमच्या बाल्कनीत चिमण्या एवढ्या चिवचिव करत होत्या ना, म्हटलं तुम्हाला दाखवाव्या, पण त्या बदमाशना मी तिकडे गेले आणि माझ्या आवाजाने म्हणा किंवा हालचालीने ते पळून गेल्या सगळ्या, जवळजवळ 10-15 चिमण्या होत्या. जाऊ द्या, हा प्लांट बघा मस्त ग्रो झाला इकडे, तो बघितला, तो दाखवला तुम्हाला. त्यानंतर म्हटलं चला आता बेडरूममध्येच आहे तर जरा बेडरूमची क्लिनिंग करून घेऊया म्हटलं आणि मग ते केलं आणि मग किचनमध्ये गेली. तर ह्या बेडशीटला की नाही इलास्टिक आहेत आणि इलास्टिक असलेले बेडशीट इतके छान पडतात ना आपल्याला, अजिबात ते हलत नाही, सरकत नाही, खूप जास्त मेसी होत नाही बेड आपला, त्यामुळे व्यवस्थित राहतो आणि पटकन आपल्याला क्लीन करायला सोपं पडतं. आता बघा इकडे थोडंसं चुरगडलं होतं, बसले होते म्हणून, पण लागलीच क्लीन होऊन गेलं. त्यानंतर इकडे आली हॉलमध्ये आणि इकडे मग क्लिनिंग करून घेतलं थोडंसं. त्यानंतर म्हटलं चला आता बराचसा उशीर झाला होता आणि मला ना माझी भांडी पण राहिली होती आज क्लीन करायची. मग बाकीची कामं आवरली आणि भांडी सगळी ओळा करून ठेवली होती मी. तशी मी थोडी थोडी घासून घेत असते, पण आज मी सगळी स्वयंपाकाची पण आणि जेवणाची पण अशी जमा करून ठेवली होती आणि म्हटलं आता निवांत घासता येतील. तर इकडे आता मग बाल्कनीत काही ते टॉवेल वगैरे थोडेफार टाकलेले असतात ते काढून आणते मी आणि ते घड्या वगैरे घातले. त्यानंतर म्हटलं चला आता भांड्यांकडे वळूया म्हटलं. आणि तुम्हाला सांगतच होते मी की वेट लॉसचं वगैरे काय, तर माझं वजन की नाही जवळजवळ मला एवढं नको होतं, 55पर्यंत ठीक आहे, पण ते 56च्या पुढे गेले आता. त्यामुळे म्हटलं जर आता वेटलाॅस जर्नी आपली चालू करूया आणि ठरवू ठरवू तर आता हिवाळ्यात की नाही लवकर भूक लागते, त्यामुळे मग ना काही खाल्लं जातं, असं होत असतं. आणि त्यामुळेच मग टाळाटाळ होत होती. पण आता म्हटलं नको, आपण थोडंसं कंट्रोल करायला पाहिजे, चहा कमी करायला पाहिजे, गोड वस्तू ज्या आहेत त्या कमी करायला पाहिजे, बाहेरचं जेवण किंवा बाहेरचं फास्ट फूड वगैरे कमी करायला पाहिजे. तर म्हटलं चला आता वजन करून घेऊया. आणि इकडे मी वजन केलं तर माझं 56च्या पुढेच वजन आलं होतं आणि 56 57च्या मध्ये आलं होतं. कुठे म्हटलं मी 45 वजनाची, आता आकडाच बदलला आहे म्हटलं, माझा आकडा बदललेल्याच्याही पुढे गेला आहे. तर मला हसायला येत होतं. आणि तुम्हाला सांगते मी एवढं मी सगळं आता मी ठरवलंच होतं आणि आजपासून म्हटलं अजिबात खायचं नाही. आणि आता भाकरी खायची म्हणजे पोळीसुद्धा खायची नाही, पोळीसुद्धा पचायला जड पडते, भाकरी हलकी पडते. त्यामुळे मग म्हटलं आजपासून ठरवलं मी की अजिबात असं खायचं नाही काहीच, की ज्यामुळे वजन वाढेल किंवा थोडंसं कंट्रोल करायचं म्हटलं आता स्वतःवर, त्याशिवाय होणार नाही आहे. कमीत कमी मी 21 दिवसाचं चॅलेंज ठेवते आणि त्यामध्ये 1 किलो तरी वजन मी असं कमी झालं पाहिजे म्हटलं. तर बघू आता काय होतं ते. आता मी इकडे एवढं ठरवते, एवढं प्लॅनिंग करते आणि रात्री आहोंनी बघा काय मागवलं पार्सल. तर त्यांनी आता पार्सलमध्ये मागवलंय, असं वाटत होतं की मुद्दामच मागवलंय. मी माझा डाएट प्लॅन करते आणि यांचं इकडे आता काजू कतली, गुलाबजाम, त्यानंतर पाणीपुरी अशा काही काही वस्तू मागवल्या होत्या. पण मी माझं कंट्रोल करणार, मी अजिबात खाणार नाही, यातली एकही वस्तू खाणार नाही, मी अगदी टेस्टसुद्धा करून बघणार नाही, कारण तसं केल्याशिवाय माझं डाएट पूर्ण फॉलो होणार नाही किंवा माझं वजनही कमी होणार नाही आहे. तर चला बघूया आता किती सक्सेस होतं, तुमच्याशी शेअर करेलच माझी वेटलाॅस जर्नी. आणि इकडे आता पाणीपुरी तर त्यांनी 1-2च प्लेट आणली होती, त्यामुळे मुलं आणि तेच खातील. तर बघूया आता. आणि असा काही आजचा दिवस गेलेला आहे. त्यानंतर मला थोडंसं बाहेर पण जायचं होतं, तर राची स्टेशनरी वगैरे घेण्यासाठी मग ते घ्यायला गेले होते. आणि खूप जास्त उशीर नव्हता झाला, कारण आता की नाही हिवाळ्यामुळे लवकर असं अंधार पडायला होतं, त्यामुळे असं वाटतं की अंधार झालाय खूप किंवा उशीर झालाय खूप असं वाटतं. मग त्याच्यासाठी त्याला अर्जंट लागणार होते नोटबुक वगैरे, ते 2-4 वस्तू घेतल्या आणि मग आले घरी. सो चला, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि थोडा पण आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.